हाय सगळ्यांना. आता वाजले, किती वाजले का आता? आता वाजले सायंकाळचे आठ वाजले, हा साडेसात वाजले.
साडेसात साडेसात.
तर आता दोन चार दिवस झाले ब्लॉग काही बनवला नाही. मी म्हटलं चला आता घ्यावा थोडं.
काऊन नाही बनवली?
आ
काऊन नाही बनवला ब्लॉग?
का बनवायचं काही कंटेनच नाही, काहीच नाही.
कंटेंट आहे तेव्हा ब्लॉग बनते, डेली तर ब्लॉग बनते.
तर बनते मग मी काही बनवलाच नाही.
काऊन आळस येते बघ ना.
तर चला मी आज काय आणलं ते दाखवते, कारण की आज स्वयंपाक पण करायचं नाही आणि काही नाही. आज जायचं आहे चौदावीचा जेवणाला, म्हणून मी म्हटलं चल काहीतरी घेऊ म्हटलं, आज टाईम आहे तरच
पैसा तर बंद
आहे म्हणूनच. तर चला तुम्हाला दाखवते आता मी काय घेतलं तर दाखवणंच आहे.
काय?
बघा मी काय आणलं, हे बघा काय असेल, गौर करा तुम्ही याच्यामध्ये काय असेल <laughs> ते का तर दाखवणारच आहे.
चांगला आहे. अरे आता मी दाखवली
बघा मी
ते दाखवायची वस्तू आहे.
नाही आहे पण तरी पण बघा मी तावा घेऊन आली आहे, नॉनस्टिकचा तावा.
एखादी तू काही घेशील सामान लहानसा सेटावर तू दाखवशील.
तर कसा वाटला हा? आणि लोखंडी तावा आहे ना, तर माझ्या त्याच्यावर खूप पोळ्या जळते. आणि आरची म्हणते हे जळल्या जळल्या पोळ्या पाहिजे नाही मला.
तुझी आई माहिती आहे कशी जळली जळली काढून ठेवत होती किती सांगतो. म्हटलं मी पण नाही काढत, मी पण खाऊन टाकते त्यानंतर. म्हणून मी म्हटलं घेशील, म्हटलं चांगलं कोणी आले नाही आला पण तसंच करते जळली पुडी.
तर तर आरची सांगितलं मला आरचीने की तावा आण अगोदर. तर मी पहिले
कितीच
किती रेट सांगितलं, बापरे बापरे, याचा रेट साडे साडेसातशे साडेसातशे रुपये सांगितलं.
दीड हजार दीड हजार दीड हजार दीड हजार दीड हजार.
मी म्हटलं त्याला नको, मला नको आता. तर काय झालं, तर मी म्हटलं रेट खूप आहे. मी म्हटलं हा साडेचारशेला मिळते म्हटलं. नाही म्हणे, पाच वर्षाची वॉरंटी आहे म्हणे. म्हटलं वॉरंटी याच्यात ताव्याची कोणती वॉरंटी आहे म्हटलं,
बिल दिला त्यांना?
बिल दिला?
लक्षातच नाही मागाची. मग नंतर याची का वॉरंटी का देणार आहे या ताव्याला का होणार आहे?
कोणती दुकान त्याने म्हणलं तर मग आपण पण मागायचं ना.
तर मग मी त्याला म्हटलं साडेचारशेला मिळते, तर तो का म्हणे
चारशे ऐंशी.
नाही सहाशे रुपये दे म्हणे.
मग साडेसहा, मग नाही, मग साडेसहाशे म्हणे.
मग मग मी उठून आली.
पाचशे.
तर म्हणते तुम्हीच सांगा म्हणते. मी म्हटलं बस माझ्या फायनल साडेचारशेच आहे, त्याच्यावर देणारच नाही. तर तो म्हणते जाऊ द्या म्हणते, पाचशे पंचवीस रुपये देऊन द्या म्हणते. म्हटलं देतच नाही, पंच्याहत्तर रुपयाची तर गोष्ट आहे म्हणे. मी म्हटलं तरी पण नाही देत. निघाली बाहेर. मग तो मालकाला सांगत होता किती म्हणत आहे म्हणे, तर मी म्हणते साडेचारशे.
चारशे पन्नास देऊन द्या म्हणे. नाही, चारशे पन्नास नाही, चारशे सत्तर.
आता चारशे पन्नास नाही, चारशे ऐंशी रुपये देऊन द्या म्हणे. मी म्हटलं नाही देत, साडेचारशेच देते. तर मग त्यांना घेऊन जा म्हणे. तर मग हा तावा घेतला मी साडेचारशेला,
साडेचारशेला. बापरे, चारशेला म्हणलीस तर भेटलं.
साडेसातशेचा साडेचारशेला आणला.
चारशेलाही म्हटलं असतं तरी भेटलं असतं.
तीनशे रुपये कमी. त्याने मी सांगू का पहिले त्याला महिना किंमत जास्त सांगितली.
हो, रेटच जास्त आपल्याला माहिती आहे ना आता एवढं महाग नाही आहे म्हणून. त्यांचं कामच आहे सांगायचं तेवढं.
चारशेला मागायला पाहिजे.
जशी आता आरती गेली असती, आरतीने का सहाशे रुपये दिला असते तवा.
आता कोणाला कसं कोणी शंभर दोनशेला करून टाकते, पण माझ्याकडे तसं नाही. पण याचा ओरिनचा आहे ना हा,
ओरिन कोणती कंपनी?
ओरिन ओरिन ते नाही माहीत मला कोणती कंपनी आहे, पण इथं ओरिन लिहिलं आहे.
कोणती कंपनी?
हा बघा ओरिन नाव आहे आणि मागे पण ओरिनच आहे, दिसते का ना ओरिन. ओर ओरिनच आहे ना,
लव
ओरिन आहे का?
बघ ना तर, ओ आर I N.
अच्छा ठीक आहे ना. हो हो.
तर काय झालं, तर ओरिन नाही आहे?
मला थोडी माहिती आहे कंपनी आहे नाही आहे, मी का पाहून थोडी आलो कंपनी.
हा तर मग मग नाव वाच बरं.
आता कंपनी आहे नाही आहे मला ते थोडी माहित आहे नाव.
कंपनी आहे किंवा नाही आहे ना, आहे तेव्हाच दिलाय ना ओरिन कंपनी. कशा
चांगला राही ना लव.
तर चला आता हा स्टिकर काही निघतच नाहीये, त्याला आता कसं काढू? तर याला मी पहिले अगोदर तावाला गरम करते आणि नंतर मग पटकनच निघते. आरची गॅस पेटव ग.
आता पचवायला काही मांडत नाही फालतू फालतू गरम
अगं नाही, अगं तर हे कागद मग कसं चिकट चिकट असते ना ग.
फालतू फालतू गरम नको करू.
कशाला मारते ग तू? पेटवत पण नाही हे पोरगी अजिबात.
आता याचं स्टिकर जळून जाईल मग.
फक्त अगं स्टिकर नाही, हा गरम झाला म्हणजे कसं ॲटोमॅटिक निघते, म्हणून हा फक्त तावायला गरम करायचा आहे. हा कसा मेन राहते ना याच्यात, ते मेनने चिकट राहते. तावा गरम झाला की ते ॲटोमॅटिकच निघते.
दिसत पण नाही.
बघ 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 निघत आहे. चला आता गॅस बंद करते. चल काढ बरं, आता काढते.
अरे रे,
चिपकवली कशाला ग? हां बघा ॲटोमॅटिकच निघते ते बरोबर.
चिपकवला.
तर असं काही आहे. तर आम्हाला जायचं आहे आता चौदावीचं जेवणाला. चल ना साहिल, कशाला रे?
तू झालं ना. हा चॅनल मला.
तर चला बाय. बघा आरशीची तयारी व्हायची आहे, कधी करते तर काय माहिती.
लग्नाला नाही जायचंय, कपडे घातले.
आणि साहिल कधी करते रे बाळा तू?
मी तयारच आहे.
काय ग, काय झालं?
काही नाही.
<laughs>
मर्दान में को डांट के बोल दो.
थांब एक मिनिट,
केस माझी.
काही नाही होत ना बाळा. झाली. तर चला बाय.